I I T बॉम्बेच्या नावातील बॉम्बे तसंच ठेवलं, त्याचं मुंबई केलं नाही हे चांगलंच झालं, असं विधान केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी सोमवारी केलंय. मुंबई महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मराठी अमराठी हा मुद्दा ऐरणीवरती असतानाच केंद्र सरकारमधील एका मंत्र्याने वक्तव्य केलंय, त्यामुळे वादाला तोंड फुटलंय. केंद्र आणि राज्य सरकारने गेल्या काही वर्षात परकीयांच्या खुणा पुसण्यासाठी विविध आस्थापनांची शहरांची नावं बदलली आहेत. अलीकडेच राज्यातील संभाजीनगर, अहिल्यानगर आणि धाराशिव ही त्याची उदाहरणं असताना मुंबईशी दुजाभाव का असा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. सिंह यांच्या या वक्तव्यावरून विरोधकांनी मात्र जोरदार टीका केली आहे.
As I I T Bombay is concerned, thank God it still remains its name. You have not done Mumbai. <laughs> So that's one another compliment to you. And also true for Madras. It remains I I T Madras.
नाही, ते खुश असून चालणार नाही. ज्या शहराचं नामांतर झाले त्या शहराच्या नामांतराचं नाव हे प्रत्येक गॅजेटमध्ये आलेलं आहे आणि गॅजेटमध्ये आलेलं नाव हे तुम्हाला वापरणं बंधनकारक आहे. मग ती संस्था असो, सरकारी असो, खाजगी असो का कोणतीही असो. म्हणून ज्यांना बॉम्बेचा पुळका आहे त्यांनी आता तो आग्रह सोडून दिला पाहिजे आणि जे नामांतर मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालेलं आहे ते नाव तुम्हाला पुन्हा एकदा ते वापरावंच लागेल. मुंबईच्या नावाशी कुणाही कुणीही तडजोड करणार नाही.
मराठी, मुंबई आणि महाराष्ट्र याचा अपमान करण्याची आणि यांना हिनवण्याची एकही संधी भारतीय जनता पक्षाचे नेते सोडत नाहीत. या केंद्रीय भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे बूट चाटणारे अमित साटम आणि आशिष शेलार, आपण कुठल्या वेळात लपून बसलेला आहात? या वंदनीय बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाजवळ या, पश्चाताप करा, नाक घासा आणि माफी मागा.
भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा स्वीय सहाय्यक असलेल्या आनंद गर्जेच्या पत्नी डॉक्टर गौरी गर्जेने आत्महत्या केल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींविरोधात गुन्हा दाखल करत आनंद गर्जेला अटक केलेली आहे. या प्रकरणी गौरीच्या कुटुंबाने गंभीर आरोप केलेले आहेत. गौरीने आत्महत्या केली नाही तर तिची हत्या करण्यात आल्याचा आरोप पालवे कुटुंबियांनी केलाय. तर गौरीच्या मानेवरती मारहाणीच्या खुणा होत्या, मारहाणीत गौरीचा मृत्यू झाला असा गंभीर आरोप गौरीच्या वडिलांनी केलाय. गुन्हा केला नाही मग गर्जे कुटुंब फरार का असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. गौरीच्या आईनेही प्र-, या प्रकरणी आनंदच्या कुटुंबावरती आरोप केलेत.
मी गेल्यानंतर डेड बॉडी पाहिली साहेब, तर मुलीच्या नेक म्हणजे जर तिने हँगिंग केली असती तर वेगळी मार्क असती, कारण मी पण पेशंट तसे पाहिलेत, पी एम रूममध्ये गेलेलो आहे. इथं तिच्या छातीवर अनेक खुणा, डोक्याला मार, म्हणजे हानमारीत ती मेली गेली. ही मला माझी तरी त्याचा दावा आहे आणि पाहिलंय मी डोळ्याने. ते सुद्धा आम्हाला त्या तपास अधिकारी यादव मॅडम आहेत, ते म्हणतात नाही सर काही नाही, आम्ही पाहिलं तर त्याच्यावर मार्क आमच्या मिसेसने आम्ही आम्ही पाहिलं ऊन किंवा मार्क दिसल्या. मग ह्या मार्क कुठून आल्या याचा कोणी तपास केलाय का? संशय मला मुलगी माझी मारली, माझी मुलगी आत्महत्या करायला की नाही, एवढी स्ट्रॉंग होती. तुम्हाला जर खात्री करायची असती, तिने जिथं तिथं ड्युटी केली, त्यांच्या मैत्रिणींनी सुद्धा जबाब दिलेला आहे, दोन त्यांना विचारा. आम्ही जर काही वेगळं बोलत असतो किंवा मायापोटी आम्ही जर काही खोटं बोलत असतो तर ते बी सत्यता करा. तिने आत्महत्या केलीच नाही असा आमचा ठाम निर्णय आहे, आहेच, केलीच नाही. तिला मारल्याबरोबर आत्महत्या केली ती एक हँगिंग पाहिजे ना असं. दोन हजार एकवीसला त्यांनी एका मुलीबरोबर त्याचा मी रिपोर्ट बी शेअर केला, मुलीने पाठवून ठेवला होता, पण मला सांगितलं की बा कोणाला सांगू नका. आणि आपली सायन्स बीडच नाही, सगळ्या महाराष्ट्र हिंदू धर्मात मुलगी एकदा दिली म्हणजे गेली. त्यामुळे तिने आम्हाला दडपण दिलं की पप्पा माझा संसार उद्ध्वस्त होईल, तुम्ही सांगू नका. आणि आनंद ते ज्योतीचा मालक होता आरोपी आता सध्याचा, त्यांनी त्यांनी सांगितलं की मी आत्महत्या करीन, तुला मारीन. मग त्या धाकामुळं आम्ही कोणाला सांगितलं नाही. आणि दोन महिन्यापूर्वी त्याला ते कागद मिळून आला. मग मला सांगा, मी जर एखादा गुन्हा केला तर माझ्या मिसेसला कळलं असा तर कागद ठेवील का? म्हणजे याचा उद्देश तिला टॉर्चर बी करणं होता.
माझी लेकरला त्यांनी मारलं, त्यांनी म्हणजे त्याच्या बहिणीने मारलं, त्याच्या भावाने मारलं, त्यांनी मारलं, तिघांनी मिळून मारलं. माझी लेक त्यांनी उचलून हॉस्पिटलला नेली. एकटा माणूस कसा उचलू शकतो? एकतीसाव्या मजल्यात शिड्यात का कसा गेला हा? आतून दरवाजा लावलेला होता ना, मग गेला कसा? कोणती खिडकी तिथं जाऊन बस वाट पंचनामाला सांगा म्हणा, कोणत्या शिडीतून खिडकीत घुसला आणि खिडकीतून गौरीला काढलं बाहेर? असं कसं? हा मेली होती ना पोरगी, तू हात कसं काय लावलास? जर तू म्हणतोस माझ्या तर हिशोबाने तू शंभर नाही एकशे एक टक्का तूच मारलीस आणि तू तुझ्या बहिणीने तुझ्या भावानेच मारली. माझं तर लेकरू गेलं, माझ्या लेकराला न्याय भेटला पाहिजे, कारण आता ह्या एस आय टी शिवाय न्यायच भेटू शकत नाही. बाकीचे हे किती चौकशी करतात? आज दोन दिवसात त्यांनी काय दाखवलं? चौकशीमध्ये काय आलंय समोर? काहीच नाही आलं, काहीच नाही. तुम्ही ओपन ओपन लोकांना दाखवा, चौकशी करताना ओपन दाखवा की हे मोबाईलमध्ये हे सापडलं, याच्या मोबाईलमध्ये हे, हिच्या मोबाईलमध्ये हे, आणि असा असा तपास चाललाय. माझा विश्वासच नाही या तपासावर. मग एस आय टी शिवाय तपासच होऊ शकत नाही.
पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी गौरी गर्जे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. आनंद गर्जे यांनी गुन्हा केला असेल तर त्याला शिक्षा होणारच असं पंकजांनी यावेळेला सांगितलं. मला कल्पना असती तर मी आनंदच्या दोन कानाखाली लगावल्या असत्या असंही वक्तव्य त्यांनी केलं आहे.
डोळे बंद करा आणि ब- मला वा- माझं म्हणणं आहे, तुम्ही मुंडे साहेबांचा चेहरा समोर आणा आणि भगवान बाबा चेहरा समोर आणा. मी दोघांची शपथ, मी कधी त्याचं चूक असेल मी नाही वाचवणार. म्हणजे मी कशी वाचवीन? आणि पहिली गोष्ट, मी कशी वाचवीन कुणालाही? जरी माझं म्हणलं ना, माझं पोटचं असलं तरी वाचू नाही शकत. कायद्यासमोर कुणी मोठं नसतंय. हे उगा आपलं माझं वाटोळं करण्यासाठी तुमच्या खांद्यावर बंदूक कशाला ठेवू द्यायला?